हॅलो, हाय, नमस्कार. चला मिसळ खायला. आम्ही मिसळ खातोय विठोबा हॉटेलची विठोबा मिसळ, आंब्याच्या वाडीची मिसळ ही. आणि खूप छान मिसळ होती आणि चव पण त्याला खूप होती आणि खूप वेगळी होती काहीतरी. साधना मिसळ या मिसळपेक्षा थोडी वेगळी मिसळ.
हॅलो, हाय. आम्ही चाललेलो आहे मिसळ खायला. ही हाय हाय आदू, हाय हाय चलो सगळ्यांनी, आम्ही सगळी पूर्ण फॅमिली चाललेलो आहे. हे माझ्या बहिणीचं घर आहे. ही माई, हाय हाय कर ना. आहे आमचे भाऊजी सुरतचे आणि ते आमचे नाशिकचे भाऊजी आणि मैता गाडीत आहे.
खिडकीतून घ्या त्यांना, घ्या त्यांच्या.
आता आम्ही माझ्या बहिणीच्या घरून डायरेक्ट ह्या कॉलेज रोडला आलो आहे. कॉलेज रोडला महिना दीड महिना झाला तसं काम चालू आहे. नुसतं एका साईडनं जाऊन कोठी कोण निघा काही समजत नाही. आणि पुढे गेल्यावर बघा आमचे आदू शेठ कसे डान्स करत होते. आदू शेठ फुल एन्जॉय करत होते. आम्ही सगळे चाललो होतो. तर आम्ही गंगा मग इकडं मखमलाबाद साईडला आहे ती हॉटेल, तिकडं निघालो होतो. आमची थोडी पुढे गेल्यावर हे झालं होतं, म्हणजे आम्ही सुरतच्या भाऊजीसोबत होतो, त्यांना माहिती नव्हतं म्हणून इकडं तिकडं हुका चुकून गेली. नंतर आम्ही माझ्या बहिणीच्या घरी पण गेलो, तिकडं नवीन घर घेतलेलं आहे तिकडं. हे बघा आम्ही पोचलो विठोबा हॉटेल, विठोबा मिसळला. आणि इथं आम्ही आंब्याच्या वाडीत पोचलो. इथं गाडी पार्क करून आम्ही पुढे निघालो. खूप छान लोकेशन होतं, खूप म्हणजे खूप छान. मस्त फोटो काढले, म्हणजे व्हिडिओ काढले. इथं राईड पण आहे खूप साऱ्या, पण तिथं फीस आहे 50 का काहीतरी 60 असे हे करून. पण आम्हाला खूप ऊन झालं होतं. आम्ही मिसळ खाल्ली आणि तसंच घरी निघालो, कारण घरी आल्यावर आम्हाला जायचं होतं दुसरीकडे. आम्ही दुसरीकडे एक घर बघण्यासाठी गेलो होतो. इथं मस्त जातानाच तुळशीचं वृंदावन आहे, मध्ये मध्ये पण खूप छान ढोल, अजून ढोल आहे, मध्ये वीणा, विठ्ठल रुक्माईची मोठी मूर्ती आहे, मस्त दिवा वगैरे लावलेला असतो. आणि असं हे बघा, हे बॅनर आहे विठोबा मिसळची न्याहारी का म्हणजे काय भाव आहे, कसं आहे. खूप छान आहे इथं, सगळ्यांनी एकदा विजिट करा. आणि लोकेशन खूप छान आहे, जागा पण भरपूर मोठी, खूप मोठा स्पेस आहे.
हे बघा, हे काउंटर आहे आणि हे वीणा, मृदुंग, टाळ, विठ्ठल रुक्माईचा फोटो. खूप छान वाटत होतं एकदम असं आणि एकदम नॅचरल हे होतं, नॅचरल हवा, नॅचरल सगळं होतं. इकडं जर बसलो तर फॅनला चालता, पण आम्ही या साईडला बसलो होतो ना, इकडं मस्त नॅचरल हवा येत होती बाहेरची. आणि बघा, आता आमची मिसळ आली आहे. मिसळ मस्त रस्सा, तरी, पापड, दही एवढं ते देतात. आणि आंब्याचाच पापड आहे त्यांच्या तिथं, आंबाच्याच फ्लेवरचा. मी थोडी तरी घेऊन त्याच्यात रस्सा टाकला आणि मस्त कार्यक्रम चालू केला. आणि तिथं अजून भरपूर राईड आहे. आम्ही एक दोन हे केल्या, कारण माशाचं मस्त जेवताना आदू सेट पण मस्त, आदू सेटनी पण एन्जॉय केला. त्यांनी पण थोडी मिसळ खाल्ली, तिखट होती म्हणून जास्त नाही खाल्ली, पण थोडी खाल्ली. या सगळ्यांनी मिसळ खायला. आता आम्ही घेतो जेवण करून, मिसळ खाऊन. बाय. आणि आता इथं आम्ही फोटो काढत होतो, फोटो काढायला आलो होतो. मस्त फोटो शूट केलं आणि मस्त बागेत फिरलो, सगळे या बागेत फिरलो. बाग खरंच खूप छान होती. आंबे पण होते, पण आंबे तोडायचे नसते बरं का कुठं गेल्यावर, कारण तिथं नको तोडायचे झाडाचे आंबे, आपला काय हक्क नाही राहत तिथं, म्हणून आम्ही हात नाही लावला. आम्ही फक्त फिरत फिरत राहिलो. मस्त व्हिडिओ शूट केली. मी एक स्लो मोशन व्हिडिओ काढला. आदू शेटला झोका खेळवलं. स्लो मोशन व्हिडिओ एवढा तर काही भारी नाही आला, कारण तो मोबाईलमध्ये काढला, कॅमेऱ्यामध्ये. आणि इंस्टाग्रामला आहे ना तिथं नेटवर्क नव्हतं, इंस्टाग्राम चालतच नव्हतं. नेटवर्कचा तिथं खूप मोठा प्रॉब्लेम आहे, नेट चालतच नाही, का बरं काय माहिती, पण नेट अजिबात चालत नाही. मस्त आदू आणि मी मस्त फिरत होतो. आणि आदूला आमच्या खूप व्हिडिओ काढायचा नाद आहे, फोटो काढायचा नाद आहे.
आदू तू खेळतो झोका? झोका खेळतो? चल बस इथं झोका, चला बसा बसा.
कधी कधी काढतो, कधी कधी नाही काढत. मस्त इथं झोका,
<laughs>
आदू मस्त इथं झोका खेळत होता. झोक्या खेळल्याच्या नंतर मस्त घसरगुंडी खेळला. त्याला इथं खेळायचं होतं, पण ऊन भरपूर होतं ना, म्हटलं नको उन्हाचं याला प्रॉब्लेम होईल काय, म्हणून मी त्याला खेळून नाही दिला. मी त्याला फक्त थोडा झोका खेळून दिला. नंतर घसरगुंडीवर खेळला थोडं आणि मग आम्ही निघालो बागेत फिरण्यासाठी.
हाय हाय आदू, चल उचला आता. चल तिथं बसू तिथं.
रिटर्न बागेत फिरत फिरत आम्ही, भरपूर मोठी बाग आहे बरं का ही, खूप लांब आहे, लांब एकदम अशी, पण भरपूर मोठा एरिया आहे.
उचला या खाली या.
नॅचरल ब्युटी इथं खरंच नॅचरली सगळं एकदम भारी आहे.
आला तू.
तिथं आंबे पण होते विकायला त्यांच्याच ह्या बागातले, 100 रुपये किलो, पण ते आंबे आम्ही घेतले नाही, कारण आमच्या सुरतच्या भाऊजींनी ना आम्हाला तिकडून आंबे घेऊन आलेले पिकवण्यासाठी कैऱ्या, आता त्याच आम्ही खाणार आहे. आणि हे बघा, ही एक राईड होती तिथं, असं आपल्या पायाला मासे असे येऊन हे करत होते, म्हणजे काहीतरी त्यांचं असं म्हणणं आहे काहीतरी व्यायाम होतो. तर इथं माझे भाऊजी, दोघी बहिणी आणि माझे मोठे भाऊजी चौघं पण इथं त्यांनी ते केलं. आम्ही बाहेर फिरत होतो आणि ते पाण्यात हात टाकले तरी ते मासे आपल्याजवळ येत होते, पण कसं ते तोंडात इकडं तिकडं ते हात नको जायला. मी पण घालून बघितला होता, मासे पूर्ण अंगावर यायचे ते अशा हातात. भारी होतं ते. पण माझ्या भाऊजींनी त्यांनी ते असं पाय ठेवून केलंय. <laughs> मार खायचा, मार खायचा का? चोकी.
चल तुझा व्हिडिओ काढते का? झाड आहे आंब्याचे. तिकडे विहीर आहे, तिकडे नाही जायचं. चल इकडे बघ, विहीर आहे विहीर, तिकडे नाही जायचं. असे चल चल ना, असे बघ बाय, हे बघ इकडे जाऊ आपण इकडं.
आजूला बस, आजूला बस.
चला इकडे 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 इकडे. पला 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 पल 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 पला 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 अरे पला रे पला. काय आहे हे बघ इकडे चाल तर. तुला आंबा बघायचा? काय आहे पाय बरं, इकडे चाल. हा काय पण
251 रुपये पडेल. 251च्या खाली जाऊ नका. आणि मग 220 म्हणजे 200.
इकडे चाले.
चाले बघ, चाले बघ.
Bye bye. आता आम्ही घरी निघालो आहे. आता आम्ही घरचा रस्ता धरणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नाही आवडला असेल तर तसंच राहू द्या. आणि पुढचा कोणता व्हिडिओ बघ.